Wardha जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील निमसाडा गावात शेतीच्या वाटणीच्या वादातून एक हत्याकांड घडलं. एका युवकानं आपल्या काकू आणि चुलत भावाची कुऱ्हाडीनं हल्ला करत हत्या केली. त्यानंतर त्यानं स्वतः देखील कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली.
मिळालेल्या माहितीनुसार निमसाडा गावात राहणारा महेंद्र मोहिजे याचा त्याच्याच काकाच्या कुटुंबाशी जमिनीच्या वाटणीवरून वाद सुरू होता. याच वादातून महेंद्र यानं आपली काकू साधना मोहिजे वय वर्षे 55 आणि चुलत भाऊ नितीन वय वर्षे 27 यांच्यावर कुऱ्हाडीनं वार केले. हे वार इतके गंभीर होते की दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर महेंद्रनं तात्काळ कीटकनाशक प्यायलं. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला.
होता. 8 एकर शेतामध्ये चार भाऊ होते आणि त्यांच्यामध्ये शेतीचा वाद होता आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की या शेतीच्या वादातून ही घटना घडलेली असावी. आणि घटनास्थळावरून आम्ही कुऱ्हाड जप्त केलेले आहे.
या घटनेमुळे निमसडा गावावर शोककळा पसरली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. शेतीच्या वादातून झालेल्या या हत्याकांडामुळे मालमत्तेच्या वादांचे गंभीर परिणाम पुन्हा एकदा समोर आले आहेत.
Wardha जिल्ह्यातील देवळी तालुक्यात येणाऱ्या निमसडा गावामध्ये एक जमिनीच्या तुकड्यासाठी 3 लोकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आपण पाहू शकतो, आपण त्या स्पॉटवर आहोत ज्या स्पॉटवर ही घटना घडली आणि हाच तो जमिनीचा तुकडा आहे जो पारिवारिक वादात होता. चार भावंडाच्या या वादामध्ये आज पुतण्याने आपल्या काकूला आणि चुलत भावाला कुल्हाडीने जबरदस्त मार केले डोक्यावरती आणि त्यांचा जागीच अंत झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पोलीस या संपूर्ण तपासाचा तपास करत आहे आणि प्राथमिक माहितीनुसार शेतीच्या वादातून ही हत्या झाली आहे. UCN news, Nimsada गाव, Wardha.